नमस्कार मित्रांनो, जय हिंद. आपल्या चॅनलवर पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. महत्त्वाची अपडेट आहे वन विभागा भरतीबद्दल. बघा, चोवीसशे आठ पदे रिक्त ही वन विभागामध्ये आहे. तर कुठल्या प्रकारची माहिती आहे आणि काय दिलेलं आहे सविस्तर सांगतो. नाशिक वनवृत्तामार्फत ही बातमी आलेली आहे. एका कार्यकर्त्यांनी माहितीचा अधिकार टाकलेला आहे. तर बघा, रिक्त पदांमुळे वन आणि वन्यजीव संवर्धनात अडथळे निर्माण होत आहे. ब्रिटिश काळापासून वन विभागाच्या अधिकाऱ्यांच्या हाताखाली जी अनेक पदे आहेत ती आजही सुरूच आहेत. काही पदे ही कंत्राटी आउटसोर्स भरूनही शक्य आहे. वन विभागात जितकी पदे आहेत ती अन्य कुठल्याही शासकीय विभागात नसतात. अधिकाऱ्यांची बडदास्त ठेवण्यासाठी इतकी पदे निर्माण केली का असा प्रश्न पडतो. राजेशाही अजून संपलेली नाही. तर बघा, अभय कोलारकर माहिती अधिकार कार्यकर्ते, तर यांनी माहितीच्या अधिकारांतर्गत स्टेटमेंट दिलेलं आहे की वन विभागामध्ये ही जी पदे आहेत विविध प्रकारची भरपूर अशी पदे आहेत गट डमध्ये, जसं वनमजूर वगैरे असेल, पाणीवाला, चारा कापणारा, पॅन क्लीनर बॉक्स, चेनमॅन, चावीवाला अशी अनेक पदं आहेत. तर ही कंत्राटीमार्फत का भरतात याबद्दल यांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केलेलं आहे. आणि बघा, जिथे कंत्राटी कम पद्धतीने अथवा आउटसोर्स करणे शक्य आहे अशा अनेक पदासाठी आज वन विभागात शासकीय जागा आहेत. हे ऐकून आश्चर्य वाटते. तांडेल, पाणीवाला, चारा कापणारा, पॅन क्लीनर बॉक्स, सहाय्यक स्वयंपाकी, नाका तांडेल, मिनी ट्रेन स्वच्छक, चेनमाना, चावीवाला अशी अनेक पदे आहेत का? रवी चौधरी, अध्यक्ष, प्रयास युवा फाउंडेशन. तर बघा, यामध्ये महत्त्वाचा विषय सांगतो तुम्हाला, व्हिडिओ जास्त मोठा होईल. वन विभागातील रिक्त पदे, टोटल रिक्त पदे पाहिली तर दोन हजार चारशे आठ आहे. एकंदरीत मंजूर पदे महाराष्ट्रात तेवीस हजार चारशे एकोणसत्तर, भरलेली पदे एकवीस हजार एकसष्ट. एकंदर सर्व संवर्ग रिक्त पदे आहेत दोन हजार चारशे आठ. तर बघा, यामध्ये गट अ पासून ते गट ड पर्यंत दिलेले आहे. गट अ सरळ सेवा ब्याण्णव पदे मंजूर, अठ्ठेचाळीस रिक्त. तब्बल क्लास वन ऑफिसरांची अठ्ठेचाळीस पदे रिक्त आहेत. मुख्य वनसंरक्षक पदोन्नतीने चौदा पदे रिक्त आहेत. व सहाय्यक वनसंरक्षक सरळ सेवा तीस पदे रिक्त. एकूण सहाशे चार पदे मंजूर पदापैकी एकशे अठ्ठावीस पदे रिक्त. तर ही नाशिक प्रवर्गामधील माहिती आहे, ज्यामध्ये एकशे अठ्ठावीस पदे ही वन विभागात रिक्त आहे आणि एकूण सहाशे चार पदे मंजूर आहेत. गट ब गट मंजूर पदे टोटल एक हजार एकशे सहा, रिक्त दोनशे चौसष्ट. ब गटातील अराजपत्रित पदे मंजूर एकशे छेचाळीस, एकोणसाठ रिक्त. गट क मंजूर पदे सोळा हजार पाचशे सतरा, रिक्त पदे एक हजार सातशे अठ्ठावन्न. गट ड मंजूर नऊशे एक, रिक्त पदे एकशे एकोणीस. तर असा एकंदरीत आकडा दिलेला. तर टोटल चो दोन हजार चारशे आठ पदे ही रिक्त आहेत वन विभागामध्ये ऑल महाराष्ट्र. वन विभाग हे सरकारच्या एजेंड्यावर नसतात. त्यांना लाडकी बहीण योजना, मोफत रेशन योजना मतांसाठी आवडतात. खरे तर जागतिक तापमानवाढपैकी नैसर्गिक आपत्ती, नष्ट होणारे पशुपक्षी या पार्श्वभूमीवर वन विभागातील रिक्त पदे प्राधान्याने भरायचे सोडून सरकार नको त्या ठिकाणी पैसा लावतो, हे कधी बदलणार? सर्व जंगलात फील्डवर काम करणारी पन्नास टक्के पदे रिक्त आहेत. अभय उजागरे, वन्यजीव अभ्यासक, जळगाव. तर या सरांचं म्हणणे योग्य आहे. वन विभाग सरकारच्या कधी एजेंडावर नसतो. जे वातावरण बदल होत आहे, क्लायमेट चेंज वगैरे आणि विविध योजना, लाडकी बहीण, मोफत रेशन, सरकार नको त्या योजना राबवतात. त्याच्यामुळे सरकारला मतांसाठी त्या ठिकाणी पैसा असतो, परंतु नोकरी भरती करायला पैसाच नसतो. दरवेळीस विविध कारणं नसतात की राज्याच्या आर्थिक तिजोरीवर भर पडतो. तर या सरांचं म्हणणं बरोबर आहे. तर कुठेतरी या योजना बंद कराव्यात किंवा नोकरी भरती तरी प्रामाणिक सुरू असावी, यासाठी सरकारने कुठेतरी तोडगा काढावा अशी मागणी आहे त्यांची. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. बघा, वन विभागात दोन हजार चारशे आठ पदे रिक्त, वन्यजीव संवर्धन आव्हानात्मक, पदोन्नतीने सरळ सेवा भरती ठप्प, जागा भरण्याची अभ्यासाकडून मागणी. तर बऱ्याच दिवसापैकी राज्याचे जे वनमंत्री आहे माननीय गणेश नाईक यांनी सुद्धा स्टेटमेंट दिलं होतं की वन विभागातली पदे आम्ही तात्काळ सुरू करू पुढच्या महिन्यात, परंतु वर्ष होऊन गेला, ते आश्वासन आश्वासनच राहिलं आणि हे कागदोवरीच राहिल्या रिकाम्या जागा. तर नक्कीच सरकारने लवकरात लवकर भरती करावी, कारण मुलांचंसुद्धा वय निघून जातं. तर आगामी काळात बघू कोणत्या महिन्यात जाहिरात सुटते वन विभागाची. त्याबद्दल बऱ्याचशा विद्यार्थी मित्रांनी, क्लासेसच्या सर मा सर लोकांनी पाठपुरावासुद्धा केला की वन विभागात लवकरात लवकर भरती निघाली पाहिजे. त्यांनी नमुने काढले जाहिरातीचे रिक्त जागेंचे, परंतु जाहिरात का पडत नाही हेच समजत नाही. सविस्तर त्यांनी जागा पण सांगितल्या, इतक्या इतक्या पदाच्या आम्ही भरती करू, वनमंत्र्यांचे आदेश तरी होते. आणि पदोन्नतीने सुद्धा त्यांनी यादी काढली, काही लोकांना पदोन्नती दिली, त्यानंतर पण रिक्त जागा झाल्या. परंतु सरकार का बरं त्या जागा भरत नाही आहे, यामुळे सं एक संभ्रम निर्माण होतो, कारण की बऱ्याचशा उमेदवाराचं वयसुद्धा निघून जाते. आणि या विविध योजना ज्या आहेत राज्यात सुरू, यामुळे सरकारच्या दरवेळेस स्टेटमेंट असते की राज्याच्या तिजोरीवर भर पडतो, पैसा नाही आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. बघू शकता, नाशिक नील कुलकर्णी, घटणारी वने आणि जैवविविधता, मानव वन्यजीव तीव्रता होणारा संघर्ष तसेच वन जीवनाचे संवर्धन आव्हानात्मक असताना राज्यातील वन विभागात मंजूर तेवीस हजार चारशे एकोणसत्तर पदापैकी दोन हजार चारशे आठ पदं रिक्त असल्यावर धक्कादायक बाब माहिती अधिकारातून घेण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारची अपडेट आहे मित्रांनो. आपल्या चॅनलला नवीन असेल तर लाईक, सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असले तर. धन्यवाद, जय हिंद.